नमस्कार, मी अंकिता चौधरी, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. पवार यांच्या कोरेगाव पार्क येथील जमीन व्यवहाराचं प्रकरण राज्यभरात गाजत असताना आता शीतल तेजवानी व दिग्विजय पाटील यांच्या आणखी एका जमीन व्यवहाराचा घोटाळा उघडकीस आलाय. कृषी खात्याच्या ताब्यात असलेली तब्बल 5 एकर सरकारी जमीन बनावट कागदपत्रांच्या आधारे बळकावल्याचा प्रकार समोर आलाय. या प्रकरणात तहसीलदारांसह एकूण 9 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुण्यातील जमीन घोटाळा प्रकरणात आता नवीन केंद्रस्थानी असलेलं नाव म्हणजे दिग्विजय अमरसिंह पाटील. पार्थ पवारांच्या ओमेडिया कंपनीत केवळ 1% पार्टनरशिप असून देखील दिग्विजय पाटील यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला, तर 99% हिस्सा असलेल्या पार्थ पवारांवर अद्याप गुन्हा दाखल झालेला नाही. म्हणूनच आता प्रश्न उपस्थित होतो की कोण आहेत हे दिग्विजय पाटील आणि यांचं पार्थ पवारांशी काय नातं, जाणून घेऊयात सविस्तर या व्हिडिओमध्ये. पुण्यातील कोरेगाव पार्क परिसरात बाजारभाव तब्बल 1800 कोटी रुपये असलेली शासकीय जमीन केवळ 300 कोटींना खरेदी करण्यात आल्याचा आरोप सध्या गाजतोय. या व्यवहारात फक्त 500 रुपये मुंबई मुद्रांक शुल्क भरल्याचं समोर आलं असून शासनाचा 5,89,31,000 रुपयांचा महसूल बुडवल्याचा आरोप आहे. या प्रकरणात दिग्विजय अमरसिंह पाटील, शीतल तेजवानी आणि रवींद्र तारू यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. मात्र ओमेडिया कंपनीत 99% हिस्सा असलेल्या पार्थ पवारांवर गुन्हाच नाही. यावरून राजकीय वाद निर्माण झालाय. मग असा प्रश्न उपस्थित होतो की कोण आहेत हे दिग्विजय सिंह पाटील? दिग्विजय सिंह पाटील हे पार्थ पवारांचे मामे भाऊ आणि व्यावसायिक भागीदार. हे पुण्यात स्थानिक असून त्यांनी MIT महाविद्यालयातून शिक्षण पूर्ण केलंय. तेर गावातील माजी सरपंच अमरसिंह पाटील यांचे पुत्र अमरसिंह पाटील हे माजी गृहमंत्री पद्मसिंह पाटील यांचे सावत्र भाऊ, तसेच सुनेत्रा पवार म्हणजेच अजित पवारांच्या पत्नी यांचे सख्खे भाऊ. दिग्विजय पाटील लहानपणापासूनच जिजाई बंगल्यात अजित पवारांच्या घरात वाढले. कुटुंब बारामतीपासून पुण्यात स्थायिक झालं, तर तेर गावात जवळपास 100 एकरहून अधिक जमीन असल्याची देखील माहिती समोर आली. त्यानुसार दिग्विजय पाटील हे माजी गृहमंत्री पद्मसिंह पाटील यांचे सावत्र बंधू अमरसिंह पाटील यांचा मुलगा. तेर गावामध्ये दिग्विजय पाटील यांचा जवळपास 100 एकर जमीन आहे आणि घर सुद्धा आहे. अमरसिंह पाटील आणि सुनेत्रा पवार हे माजी मंत्री डॉक्टर पद्मसिंह पाटील यांचे सावत्र भाऊ बंधू. मात्र अमरसिंह पाटील आणि पद्मसिंह पाटील यांच्यात कधीही कौटुंबिक स्नेहभाव नव्हता, त्यामुळे त्यांच्यामध्ये कोणताही आर्थिक संबंध आणि संयुक्त उद्योग देखील नव्हते.
अमरसिंह पाटील हे तेर गावात राहून शेतीचा व्यवसाय सांभाळायचे आणि ते राजकारणामध्ये कधीही सक्रिय नव्हते. सुनेत्रा पवार यांचा अजित पवारांशी विवाह झाल्यानंतर सुनेत्रा पवारांनी त्यांच्या कुटुंबाची जबाबदारी स्वीकारली. पुढे अमरसिंह पाटील हे काही काळ बारामती आणि पुण्यामध्ये परिसरामध्ये स्थायिक झाले. 2018 मध्ये त्यांचं अल्पशः आजारानं निधन झालं. त्यांच्या निधनानंतर पत्नी व आई पुण्यात स्थायिक झाल्या. दिग्विजय लहानपणापासूनच आपल्या आत्याकडे म्हणजे सुनेत्रा पवार यांच्याकडे म्हणजेच अजित पवार यांच्या घरी वाढले. त्यांचं प्राथमिक शिक्षण पुण्यातील बिबवेवाडी येथे झालं, तर पुढचं शिक्षण हे MIT महाविद्यालयातून झालं. त्यांनी BA पदवीपर्यंत शिक्षण पूर्ण केलंय. दिग्विजय पाटील लहानपणापासूनच पार्थ सोबत राहिलेले आणि अजित पवार यांच्या छत्रछायेखाली वाढले आणि याच दिग्विजय पाटलांवर गुन्हा दाखल करण्यात आला. पण या केसमध्ये आता पार्थ पवारांवर कधी गुन्हा दाखल होतो आणि ही केस पुढे कसं वळण घेते हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला MAHARASHTRA आपली बातमी.
आता जोकासू STP या अत्याधुनिक जॅपनीज तंत्रज्ञानाने सुसज्ज quick installation, energy efficient, noiseless blowers, low maintenance या आणि अशा वैशिष्ट्यांनी परिपूर्ण जोकासू STP तंत्रज्ञान प्रकल्प उभारणीपासून ते विक्री पश्चात समाधानकारक सेवा देणारी, भारताबरोबरच परदेशात देखील प्रकल्पांची यशस्वी उभारणी करणारी company Deccan Water Treatment Private Limited.